काय ग, रेंटचे पैसे रेडी आहेत का?
नाही सर, 2 दिवस द्या तेवढे.
हं. अजून किती दिवस हवेत तुम्हाला?
सर ते
6 महिन्यापासून तुम्ही रेंट दिलेला नाहीये. आता हा 7वा महिना. जर शक्य नसेल तर घर खाली करा ना.
कोरोनामुळे माझ्या नवऱ्याचं काम गेलं सर, म्हणून उशीर होतोय. मित्रांकडे मागितले थोडे पैसे, जसे ते देतील तसं लगेच देईन. फसवणार नाही सर, लवकरच देईन.
हं, हं. कोरोनामुळे बऱ्याच लोकांची कामं गेली. खूप अवघड जात आहे हे. पण हीच गोष्ट तुम्ही इतक्या वेळा म्हणाल.
Sorry sir.
ते सॉरी तुमच्याजवळच ठेवा. तुमच्या सॉरी म्हणण्यानं मला थोडीच पैसे मिळणार आहेत. हे बघ, माझं बोलणं नीट ऐक. दरवेळेला मी येऊन असा विचारणाऱ्यातला नाहीये. मला जर राग आला ना, मला माहिती नाही मी काय करू शकतो ते. जर 2 दिवसात माझ्या रेंटचे पैसे आले नाही तर काही होऊ शकतं. काय माझं तोंड बघून तुम्ही मला काय वेडं समजलात की काय? हं.
सर, एक मिनिट थांबा.
काय?
एकच मिनिट थांबा, मी लगेच येते.
हं?
सर, एकट्या घरी बसलेल्या बाईला तुम्ही जे काही वाईट साईट बोललात ते मी रेकॉर्ड केलंय. फक्त 2 आठवडे थांबा, मी तुमचे पैसे देते. जर जबरदस्ती केली तर मी हे पोलिसात देईन.
काय? हां?
एकटी बाई बसलीये घरी, असं धमकवायला येतात? थोडेही मॅनर्स नाही तुम्हाला, नुसते बोलत सुटलाय. फक्त माझ्याशीच नाही, इतरांशीही असं बोलू नका.
हं? असा कसा इन्सल्ट केला माझा हिने?
शे, घराचं भाडं देता येत नाही म्हणून सगळे धमकवायला येत आहेत. सगळं माझ्याच नशिबात आहे. अरे देवा, काय माहीत माझ्या नवऱ्याला कधी काम मिळणार आहे. कोणाकडून पैसे घेऊन घराचं भाडं तर द्यावंच लागेल, नाहीतर परत येऊन तो धमक्या देईल.